अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहता सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील कौठा भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी ठिकाणी जगत ज्योती क्रांती सूर्य महात्मा बसवेश्वर यांची जयंती आज हर्ष उल्हासात देशभरात उत्साहात साजरी होत आहे. त्याच निमित्ताने आज नांदेड परिसरातील कौठा भागामध्ये देखील विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि विविध कार्यक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी महात्मा क्रांतीसूर्य बसवेश्वर यांना या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी रक्तदान देखील आयोजित केलेलं आहे. त्या त्यानिमित्त या ठिकाणी आयोजक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क करू. काय सांगणार आजच्या कार्यक्रमात?
आज या ठिकाणी जगज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती आम्ही सर्व लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधींच्या माध्यमातून अतिशय भव्य असं साजरा करत आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि अन्नदान वाटपाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये समतेची शिकवण दिली. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांनी अनुभव मंडपाच्या माध्यमातून लोकशाही काय असते हे शिकवलेलं आहे. त्याचबरोबर कायकल्प कैलास असेल, दासोह असेल, या सर्व उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम केलं, समाजाला जागृत करण्याचं काम केलं. त्यांच्या विचाराला अनुसरूनच आम्ही या ठिकाणी दासोहाची एक प्रवृत्ती घेऊन या ठिकाणी हा रक्तदान शिबिर, भव्य असं रक्तदान शिबिर आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराला अतिशय भव्य असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला लाभतो आहे. सर्व वैद्यकीय प्रतिनिधीच्या माध्यमातून आणि नांदेडच्या सर्व आमच्या सहकार्याच्या माध्यमातून हा अतिशय उपक्रम, अतिशय सुंदर आणि चांगला उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो.
या ठिकाणी सर्व जाती धर्म एका ठिकाणी यावे याकरता या धर्तीवर सर्वात पहिलं या ठिकाणी मंडप स्था मंडपची स्थापना करणारे या ठिकाणी जगत ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. काय सांगणार?
सर, मी एवढं सांगू शकतो की महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त मागील आम्ही तीन वर्षापासून सुरुवात केलेली आहे. यावर्षी आमचं तिसरं वर्ष चालू आहे. आमचे वैद्यकीय प्रतिनिधीमध्ये आम्ही एम आर म्हणतात आम्हाला. आम्ही जवळपास लिंगायतमध्ये आम्ही एकशे दीडशे लोक आहात. आम्ही सुरुवात एक छोट्याशा पंचवीसपासनं सुरुवात केली. आज आमचं जे आहे अनुभव, आम्ही आता दीडशेच्या जवळपास आम्ही वैद्यकीय प्रतिनिधी यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आणि तसेच अन्नदान आणि मागील दोन वर्षापूर्वी आम्ही एक वसतिगृहाला वॉटर फिल्टर दिलो आणि जे आपलं वृद्ध आश्रम असतात तिथं आम्ही अन्नदानाचा पण अ, कार्यक्रम केलेले आहेत. असंच आम जे बसवेश्वरांनी शिकवण दिली लोकशाहीची, की जे गोरगरिबांना अन्नदान असो की जे ब- आणि इतर काही वर्ग म्हणजे जे काही नवीन गोष्टी शिकवण्यासाठी जे लागतात, असे आम्ही वैद्यकीय प्रतिनिधीमार्फत आम्ही हे उपक्रम पुढील असेच चालू चालू राहणार आहे सर. एवढं मी अ, लोकांना सांगतो.
या ठिकाणी जगत ज्योती क्रांती सूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी सर्वात दानात दान जर मोठं काय असेल तर या ठिकाणी रक्तदान आहे. या भारतामध्ये, या भारतात म्हणण्यापेक्षा जगामध्ये सर्व कंपन्या उपलब्ध आहेत, परंतु या ठिकाणी रक्त भरण्याची कंपनी अजून तरी तयार झाली नाही. आणि या महामानवाच्या जयंतीनिमित्त जे या ठिकाणी रक्तदान या ठिकाणी घेतल्या जात आहे याचा नक्कीच या जनतेला उपयोग होईल. काय सांगणार सर?
प्रथमतः अ, महात्मा बसवेश्वर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. अ, त्याचनुसार आम्ही हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही यशस्वी पद्धतीने आम्ही राबवत आहे. यावर्षी आम्हाला उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे. आमचं ध्येय हेच आहे की सर्वांनी आमच्याकडे वैद्यकीय लिंगायत प्रतिनिधी एकत्र यावे आणि त्यांचे त्यांच्या सहकार्याची भूमिका राहावी, जेणेकरून की जी येणारी युवा पिढी आहे त्यांना सहकार्य लाभावे. आणि यावर्षीसुद्धा आम्ही अन्नदानाचं वाटप करत आहोत दरवर्षीप्रमाणे. तर अ, सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
महात्मा बसवेश्वर यांनी सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्म एका ठिकाणी यावे, याचबरोबर जी मानवामध्ये जी जात आहे ते पुरुष आणि स्त्री ही देखील एका ठिकाणी यावे, स्त्री आणि पुरुष हे समान, हे समानतेची देखील शिकवण या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी, सर्व जाती धर्मांसाठी जगत ज्योती क्रांती सूर्य महात्मा बसवेश्वर यांनी दिलेली आहे. आणि आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण या लिंगायत जे या ठिकाणी सुशिक्षित जे या ठिकाणी एम आर आहेत जे त्यांच्याशी आपण चर्चा करतो. सर, काय सांगणार तुम्ही?
तर मी तर आहोत तर कार्य करत आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये म्हटल्याप्रमाणे, पण लोकांच्या या माध्यमातून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने लोक तालुक्यातले गोष्टी असतात, पण सर्वश्रेष्ठ दान हे मानलं गेलेलं आहे रक्तदानाचं. ते रक्तदानच्या आम्ही सर्व रक्तदान यासाठीच करतो की त्या रक्तदानात आपल्या एका रक्ताने बऱ्याच जणांना आपले जीवन जीवन मिळतं. त्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवतो आणि.
या ठिकाणी सकाळीपासून जगत ज्योती क्रांती सूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आज सुशिक्षित जे एम आर आहेत त्यांनी या ठिकाणी हा रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर नमस्कार. या ठिकाणी आपण सकाळपासून रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सकाळपासून कशा प्रकारे प्रतिसाद आहे आणि या ठिकाणी किती बाटल्या आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत?
आतापर्यंत एकशे पन्नास बाटल्या उपलब्ध झालेल्या आहेत. पाचशे एकावन्न आहे आणि निश्चितच ते आम्ही आज जगतज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त पूर्ण करू अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यांनी सांगितलं होतं की शिवाची प्रेम आणि भक्ती हीच खरी शक्ती आहे आणि मानवतेचा संदेश जो त्यांनी दिला आहे, महात्मा बसवेश्वरांनी जे सांगितलेलं आहे, कोणी श्रीमंत नाही, कोणी नीच नाही, कोणी गरीब नाही, या सर्वांमध्ये तुम्ही एकच इष्टलिंग म्हणजे भगवान शिवाचीच प्रतिमा बघा. त्यांना समानतेचा अधिकार लोकांना त्यांनी दिलेला आहे आणि त्याचेच आपण आज या ठिकाणी प्रचार व्हावा यासाठी मी या जन्मोत्सवाला साजरा करत आहोत. सर्वांना महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी जगतज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांची जयंती आज सकाळपासून नांदेड शहरातच नाही तर अखंड देशामध्ये अ, अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. यानिमित्त या ठिकाणी आपण केलेली चर्चा होती. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.